पुढे पडलंय ते म्हणजे आमच्या कराळे पाटील परिवाराच्या घरातील एक आदर्शवत सुपुत्र हा न्यायाधीश झाला. न्यायाधीश झाल्यानंतर त्याचं आज लग्न आहे आणि या लग्नाच्या निमित्ताने त्याला वधू मिळाली, ती म्हणजे खऱ्या अर्थानं न्यायाधीश, होणारी न्यायाधीश आणि आत्ताची सध्याची वकील. आणि म्हणून या वकिलाच्या लग्नासाठी आणि न्यायाधीशाच्या लग्नासाठी तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून तब्बल सात न्यायाधीश या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि अजून आवर्जून मी सांगेन की या लग्नासाठी तब्बल शंभरहून अधिक वकील मंडळी उपस्थित आहेत. आणि म्हणून आज हा आनंद सोहळा संपन्न करत असताना एक वेगळ्या प्रकारचा आनंद या वधूवरांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतोय. जाऊया आपण या वधूवरांकडे. आजचे वरराज सन्माननीय आमचे आमचं भूषण, खऱ्या अर्थानं या ठिकाणी आजचं लग्न ज्यांचं झालं ते न्यायाधीश आदरणीय शुभम यांच्याकडे जाऊया. शुभमराव, मला सांगा, आज तुमचं लग्न होतंय, काय सांगाल, आनंदी आहात?
खूप आनंदी आहे. आयुष्यात दोन स्वप्न पाहिली होती. एक स्वप्न एकोणतीस मार्चला ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी पूर्ण झालं आणि दुसरं स्वप्न जे नीलमबरोबर लग्न करायचं स्वप्न होतं ते आज पूर्ण होतंय.
वा, ह्या वाटे जोरदार एकदा टाळ्या वाजवा. माणसाच्या आयुष्यात अनेक स्वप्न असतात, पण आमच्या शुभमरावांनी फक्त दोनच शुभन स्वप्न शुभमच्या उरी बाळगली. ते पहिलं स्वप्न होतं मला न्यायाधीश व्हावं आणि दुसरं स्वप्न होतं माझ्या आयुष्यात नीलम यावी. आणि खरंच आज त्याला खूप आनंद होतोय. आपण जाऊया खऱ्या अर्थानं आपण नीलमताईकडे जाऊया. आजची वधुराणी, मला सांग काय वाटतं तुला, आज तुझं लग्न होत आहे, त्याचं जे स्वप्न होतं तुझं काही असं तेच स्वप्न होतं का तुला वाटत होतं न्यायाधीश झाल्याशिवाय मला लग्न करायचं नाही?
खूप छान वाटते मला आज आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं याचा जास्त आनंद मला झाला.
वा, म्हणजे तुझंही तेच स्वप्न होतं की मला देखील न्यायाधीश झालेला पाहायचंय आणि मग लग्न करायचं.
बरोबर.
आता तू कधी न्यायाधीश होणार?
तुमचे आशीर्वाद असेल तर लवकरच.
वा, निश्चित आपणा सर्वांचा आशीर्वाद ते वाट पाहत आहेत. आज वधूवर या ठिकाणी विवाहबद्ध झालेत. मला सांगा, तुमच्या शुभमराव, तुमच्या लग्नासाठी अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, महाराष्ट्रातून बरीचशी मंडळी आलेत. तुम्हाला काय वाटतंय की हा सोहळा संपन्न करत असताना तुम्हाला सगळ्यांनी आशीर्वाद द्यावेत म्हणून ही मंडळी आले, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या शुभविवाहासाठी आज राजकीय क्षेत्रातून भरपूर मंडळी आली. त्यानंतर आमच्या क्षेत्रातली ही आमचे गुरुवर्य असतील सचिन झांटे पाटील असतील, आमचे गुरुवर्य गणेशजी गणेश सर असतील, गणेश शिरसाट सर असतील, असो अशी सर्व मान्यवर, त्यानंतर I A S Dhanraj Dhamdale sir असतील, तसेच आमचे भरपूर असे न्यायाधीश, एक दहा पंधरा न्यायाधीश मित्र, त्याच्यानंतर शंभर दोनशे वकील मित्र ज्यांच्याबरोबर आम्ही पाच वर्ष प्रॅक्टिस करत होतो, त्यानंतर लहानपणापासून मोठे झालो आम्ही ते आमचे वापगावचे मित्र, त्यानंतर आमचे शिक्रापूरचे मित्र, पुण्यातील मित्र, सगळे मित्र आज या ठिकाणी लायब्ररीत ज्यांच्याबरोबर अभ्यास केला ते लायब्ररीतले मित्र सगळे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्याचा खरंच आनंद वाटतो.
क्या बात आहे. आणि शुभमराव, तुम्हाला दोघांना वधूवर नात्यानं आनंद होतोय, पण तुमच्यापेक्षा जास्त आनंद आम्हा दोन परिवाराला होतोय, तो म्हणजे समस्त कराळे पाटील परिवार आणि समस्त दरेकर पाटील परिवार. कारण आजचा हा आनंद सोहळा पाहावा म्हणून ते स्वप्न आम्ही पाहिलं होतं, ते आज साक्षात आमचं पूर्ण होत आहे. आणि म्हणून तुम्हाला या दोन्ही परिवाराच्या वतीनं पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना असं म्हणूया, नांदा सौख्य भरे वधूवरा, नांदा सौख्य भरे. ह्या शुभेच्छा सर्व मित्रमंडळींच्या वतीनं, वकिलांच्या वतीनं, माता पिता आणि बंधू भगिनींच्या वतीनं, वडीलधाऱ्या मंडळींच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करूया. आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शतशः धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.